शाहूवाडी तालुक्यातील आकुर्ले येथील विवाहिता रूपाली बाबासो कांबळे यांच्या मृत्यू प्रकरणी दोषी डॉक्टर पतीपत्नींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या मागणीसाठी शाहूवाडी तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील विविध दलित संघटनांच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. आंदोलकांनी दिलेल्या प्रखर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. रूपाली कांबळे या भेडसगाव येथील डॉक्टर रमेश कुंभार आणि डॉक्टर अंजली कुंभार यांच्या दवाखान्यात उपचारासाठी गेल्या होत्या. उपचारादरम्यान डॉक्टर अंजली कुंभार यांनी त्यांच्या दंडात इंजेक्शन दिल्याने हाताला गाठ झाली. त्यानंतर रूपाली यांनी बांबवडे येथील एका खासगी रुग्णालयात उपचार घेतले. मात्र चुकीच्या इंजेक्शनमुळे त्यांचा मृत्यू झाला, असा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केला आहे. या प्रकरणाची चौकशी करून दोषी कुंभार डॉक्टर पतीपत्नींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी जोरदार मागणी आंदोलकांनी केली. यासाठी भारतीय दलित महासंघाच्या नेतृत्वाखाली शाहूवाडी तहसील कार्यालय आणि पंचायत समिती येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी आपल्या मागण्यांचे निवेदन तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांना दिले. या प्रकरणात दहा दिवसात चौकशी समिती चौकशी समिती नेमून दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. मात्र दोषींवर गुन्हा दाखल झाला नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा भारतीय दलित महासंघाचे श्रीकांत कांबळे यांनी दिला आहे.
रुपाली बाबासाहेब कांबळे हिच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या डॉक्टर अंजली कुंभार व डॉक्टर रमेश कुंभार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. संबंधित विवाहितेवर चुकीचे उपचार करून, चुकीचे इंजेक्शन देऊन तिला तिला मृत्यूस कारणीभूत ठरलेले आहेत. संबंधित कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे. तिचे लहान लहान मुलं उघड्यावर पडलेले आहेत, लक्षात घ्या. आणि संबंधित त्या डॉक्टरवर डॉक्टरवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. या संदर्भात भारतीय दलित महासंघाच्या वतीनं जे आजपासून उपोषण चालू होतं ते शा शासनाच्या प्रशासनाच्या आदेशानंतर, एक मिनिट, विनंतीनंतर विनंती अर्जानंतर तात्पुरतं स्थगित करण्यात आलं, लक्षात घ्या. संबंधित कुटुंब आता उघड्यावर पडलेलं आहे. त्यांची मुलं आठ ते दहा वर्षाची असून या संबंधी हा हे कुटुंब उघड्यावर पडण्यासंबंधी डॉक्टर जबाबदार आहे. या डॉक्टरवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सल व्हावं अशी भारतीय दलित महासंघाच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.
या आंदोलनात भारतीय दलित महासंघाचे Shrikant Kamble, Republican Party of इंडियाचे तालुका अध्यक्ष अशोक गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे सचिन कांबळे, प्रकाश कांबळे, आकाश कांबळे आणि जगन्नाथ नलवडे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.